सलमानच्या घराबाहेर गोळीबार, बिश्नोई गँगचा संशय. अभिनेता सलमान खानच्या बांद्रे वांद्रे येथील निवासस्थानाबाहेर रविवारी पहाटे अंधाधुंद गोळीबार झाला. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास अज्ञातांनी सलमानच्या ग्लॅस्की अपार्टमेंट बाहेर फायरिंग केली. यावेळी पाच राऊंड फायर करण्यात आले. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी गोळीबार केल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये समोर आलं आहे. त्यानंतर आजूबाजूच्या परिसरात तणावाचं वातावरण आहे. सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबाराचा संबंध बिश्नोई गँगशी असल्याचा संशय पोलिसांना होता. आता या प्रकरणात एका व्यक्तीने गोळीबाराची जबाबदारी स्वीकारत यामागे बिश्नोई गँगचा हात असल्याचं म्हटलं आहे. अनमोल बिश्नोई या नावाच्या फेसबुक अकाउंटवरून सलमान खान घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणी जबाबदारी स्वीकारली आहे. दरम्यान अनमोल बिश्नोई नावाच्या अकाउंटवरून या गोळीबाराची जबाबदारी स्वीकारली आहे. अनमोल बिश्नोई नावाच्या अकाउंटवरून लिहिलेला मजकूर असा आहे: ओम जय श्रीराम, जय गुरु भवेश्वर, जय गुरु दयानंद सरस्वती, जय भारत. आम्हाला शांतता हवी आहे. दडपशाही विरोधात निर्णय युद्धातून घेतला जात असेल तर युद्ध योग्य आहे. सलमान खान, आम्ही तुला ट्रेलर दाखवण्यासाठी हे केलं आहे. तुला आमची ताकद समजावी यासाठी हे केलं आहे. तुला ही शेवटचा इशारा आहे. यानंतर रिकाम्या घरावर गोळ्या झाडणार नाहीत. ज्या दाऊद इब्राहिम आणि छोटा शकीलला तू देव मानला आहेस, त्याच्या नावाने आम्ही दोन कुत्रे पाळले आहेत. बाकी मला बोलायची सवय नाही. जय श्रीराम, जय भारत. सलमान शहीदा, लॉरेन्स बिश्नोई ग्रुप, गोल्डी ब्रार, रोहित गोद्रा, कला जठारी. मात्र हे अकाउंट फेसबुकवर सर्च केलं जाऊ शकत नाही. अकाउंटबाबत रिस्ट्रिक्शन्स आहेत. पोलीस त्याची सत्यता पडताळून पाहत आहेत.